नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या the history hub या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणून घेणार आहोत गोंदेश्वर मंदिर सिन्नर याबद्दलची माहिती. गोंदेश्वर मंदिर हे महाराष्ट्र राज्याच्या नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या तालुक्याच्या गावी असलेले महादेवाचे मंदिर आहे. भारत सरकारने या मंदिराला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून दिनांक 4 मार्च इसवी सन 1909 रोजी घोषित केले आहे. गोंदेश्वर मंदिर हे पुरातन हेमाडपंथी शैलीतील बांधकामाचा उत्तम नमुना आहे. हे मंदिर 12व्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद याने बांधलेले आहे. हे मंदिर 125 फूट लांब तर 95 फूट रुंद आहे. तसेच 5 मुख्य मंदिरांचा समूह असल्याने त्याला शैव पंचयातन म्हटले जाते. अशी या मंदिराची रचना आहे. मंदिराच्या चारही बाजूंनी दगडी भिंतींची तटबंदी घातलेली आहे. तसेच गोंदेश्वराचे मुख्य शिवमंदिर मध्यावर असून सभोवतीची चार उपदिशांना असणारी मंदिरे पार्वती, गणपती, सूर्य, विष्णू यांची आहेत. पंचयातन मंदिरासंबंधी आपल्याला एक श्लोक पाहायला मिळतो तो असा: शंभो सूर्या गणेशश्च चंडी विष्णू प्रदक्षिणे स्थाप्या सर्वे शिवस्थाने दृष्टिवेदववाजित. या श्लोकाप्रमाणेच शिवमंदिराच्या सभोवताली गणेश, चंडी, पार्वती देवी, सूर्य व विष्णू अशा क्रमाने मंदिरे पाहायला मिळतात. मंदिराच्या भिंतींवर देवदेवता, गंधर्व, अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील प्रसंग कोरलेले दिसून येतात. महाराष्ट्राच्या स्थापत्यशैली वैभवात या मंदिराने मोठी भरच घातलेली आहे. गोंदेश्वर मंदिर जरी सुस्थितीत असलेले मंदिर असले तरी या मंदिराच्या बाह्य भागावर खूप मोठी व सुंदर कथाशिल्पे आढळत नाही. भद्र आणि देवकोष्ठातील मूर्ती देखील तोडफोड झालेल्या अवस्थेत आहेत. शूरसेनकातील मूर्तींचे अंदाज बांधावे लागतात. मंदिराच्या दक्षिण भद्रावरील अधिष्ठानात आपल्याला तीन मुखांची ब्रह्मणीची मूर्ती आढळून येते. त्यावर असलेले देवकोष्ठ मात्र मोकळेच आहे. शिखरावरील शूरसेनकात असलेली मूर्ती भग्नावस्थेत आहे. दख्खन पठारावर बांधलेली मंदिरे ही सर्वसाधारण काळ्या पाषाणातील असतात. पण या मंदिराचा एक आश्चर्य म्हणजे मंदिर गुलाबी व्हेस्क्युलर खडकांपासून बनवलेले आहे. यामुळे मंदिराला नैसर्गिक गुलाबी रंग प्राप्त झाला आहे. व्हेस्क्युलर खडकाची झीजही लवकर होते. हे मंदिर पाहताना आपल्याला हे प्रकर्षाने लक्षात येईलच. तसेच त्यावर कोरीवकाम करणे हे देखील अवघड असते. तरीही त्यावर अप्रतिम केलेली कलाकुसर पाहतच राहावी अशीच आहे.
मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे गर्भगृहात देवतेवर अभिषेक केल्यानंतर जे वाहून जाणारे पवित्र जल असते मंदिराच्या बाहेर सोडले जाते. तेथे मगरीचे तोंड शिल्पित केलेले दिसते. बऱ्याच मंदिरात आपल्याला गायीचे तोंड म्हणजे गोमुख शिल्पित केलेले दिसते. मंदिराच्या वायव्य दिशेला देवी पार्वतीचे मंदिर पाहायला मिळते. मंदिरातील शिल्पकाम त्रिमित असून दगडामध्ये कोरलेले कोरीवकाम अद्भुत असे आहे. आग्नेय दिशेला सूर्य मंदिर आहे. रथसप्तमीनिमित्त अनेक भाविक या मंदिरात येऊन सूर्यपूजन करतात. सूर्यमंदिर हे खूप दुर्मिळ ठिकाणीच आपल्याला पाहायला मिळते. शंकराच्या मंदिरासमोर नंदी असायलाच हवा. या ठिकाणी नंदीला वेगळाच मंडप आहे, ज्यावर वैशिष्ट्यपूर्ण नक्षीकाम देखील केलेले आहे. हा नंदी मंदिराच्या मूळ मूर्त्यांपैकी नसून तो नंतरच्या काळात मूळ नंदीची तोडफोड झाल्यानंतर बसवला गेलेला आहे. याच्या शेजारीच आपल्याला 2 ते 3 नंदी तोडफोड झालेल्या अवस्थेत पाहायला मिळतात. नंदीचे दर्शन घेऊन आता आपण मुख्य शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, पायऱ्या चढून गेल्यानंतर मंदिराचे सुंदर असे कोरीवकाम आपल्याला पाहायला मिळते. सुंदर कोरीव कामाने अलंकृत केलेली असून याच्या पंचशाखा आपल्याला वेगवेगळ्या दाखविता येतात. मंदिराच्या दरवाजावरील एकेका शाखेकडे जर आपण बारकाईने निरखून पाहिले तर थक्कच व्हायला होईल. इतके सुंदर बारीक कोरीव काम यावर आढळते. यात आपल्याला प्राणी, घोडेस्वार देखील पाहायला मिळतात. मंदिराच्या छतावर आपल्याला सामाजिक अनेक पैलू पाहायला मिळतात. यात हत्तीच्या द्वंद्वयुद्धाचे दृश्य पाहायला मिळते. समुद्रमंथनाचेही काही दृश्य या ठिकाणी आपल्याला कोरलेली आढळून येतात. या दृश्यांची वैशिष्ट्ये म्हणजे यात गणपती देखील कोरलेला पाहायला मिळतो. रामायणातील युद्धकांडाच्या 43व्या सर्गात राम रावण यांच्यातील युद्धाच्या वेळी राक्षस सेना व वानर सेना एकमेकाला भिडत असतानाची जी द्वंद्वयुद्धे झालेली होती त्यांची रेखाचित्रे आग्नेय खांबावरील एका छोट्या पॅनलमध्ये कोरलेली आहे. त्यामध्ये हनुमंत व जंबुमाळी यांची कीर्तिमुखे कोरलेली आढळून येतात. याच छतावर आपल्याला दशावतार देखील दिसतात आणि रामायणातील अजून एक प्रसंग म्हणजे वाली सुग्रीवचे द्वंद्वयुद्ध देखील दिसते. मागे उभ्या असलेल्या धनुर्धारी रामामुळे आपल्याला ही शिल्पे ओळखता येतात. मंदिरात सभामंडप व गाभारा आहे. गर्भगृहावर बांधलेले आकाशाकडे झेपावणारे मंदिराचे पटईचे शिखर अतिशय देखणे असून अप्रतिम कोरीवकामाने सजवलेले आहे. गर्भगृहात रेखीव शिवपिंड आहे. सभामंडपातील खांब नक्षीने कोरलेले असून त्यावर आणि मंदिराच्या भिंतींवर देवीदेवतांचे प्रसंग कोरलेले आपल्याला दिसून येतात.
नरसिंहाची देखील अनेक शिल्पे आपल्याला बऱ्याच ठिकाणी आढळून येतात. यादव राजांचे हे दैवतच. त्यामुळे काही यादव राजांच्या वंशावळीतील नावे देखील नरसिंह या नावावरून घेतली आहे. त्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर आल्यानंतर ईशान्येला विष्णू मंदिर आहे. महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांनी ज्यावेळी सिन्नर येथे भेट देऊन वास्तव्य केले तेव्हा यादवांची राजवट होती. यादव भिल्लम राजांच्या नावाने येथील मठाचे नाव भिल्लम मठ असे पडले होते. हा मठ आजही एनआर येथे कार्यरत आहे. येथे चक्रधर स्वामींनी 10 महिने वास्तव्य केल्याची नोंद महानुभाव पंथाच्या साहित्यात आहे. मंदिराचा मुख्य मंडप आणि गर्भगृह यांना जोडणारा भाग म्हणजे अंतराळ. बाहेरच्या बाजूने याच भागाला कापिली असे नाव आहे. म्हणजेच बाहेरच्या बाजूने पाहिले असता भद्र आणि मुख्य मंडप यांना जोडणारा भाग म्हणजे कापिली. मंदिराची भव्य शुकनास याच भागावर येते. यात समोरील भागात वर्तुळाकार गवाक्ष तर उत्तर दक्षिण भागावर दोन पातळ्यांवर देवकोष्ठे आहेत आणि त्यावरही एक शुकनास आहे. गोंदेश्वर मंदिराबाबत असे देखील म्हटले जाते की सप्टेंबर महिन्यामध्ये सूर्याची किरणे ही शंकराच्या पिंडीवर एकदाच जातात. ज्या दिवशी सूर्याची किरणे पिंडीवर पडतात तेव्हा गोंदेश्वर मंदिरामध्ये मोठा उत्सव देखील साजरा केला जातो. हे मंदिर पूर्णपणे दगडामध्ये बांधलेले आहे आणि मंदिरावर बघायला गेलं तर सुंदर असे चित्रण देखील रेखाटलेले पाहायला मिळते. हे मंदिर मोठ्या प्रमाणात लोकप्रिय नाही, त्यामुळे जास्त गर्दी पाहायला मिळत नाही. तसेच मंदिराच्या बाजूचा परिसर हा मोठ्या प्रमाणात मोकळा पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आज आपण गोंदेश्वर मंदिराबद्दल माहिती बघितली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.